बुलढाण्यात पोलीस अधीक्षकांच्या खुर्चीवरून पेच निर्माण झाला आहे. विश्व पानसरे आणि निलेश तांबे दोघांनीही एसपी पदाचा दावा केल्याने गोंधळ वाढलाय. विशेष पोलीस महानिरीक्षकांनी दोघांची बैठक घेतली, मात्र उत्तर न देता ते निघून गेले. बुलढाण्यात पोलीस अधीक्षकांच्या पदावरून निर्माण झालेला पेच दिवसेंदिवस गुंतागुंतीचा होत चाललाय. 22 मे रोजी विश्व पानसरे यांची बदली होऊन त्यांच्या जागी निलेश तांबे यांची नियुक्ती झाली. तांबे यांनी अधिकृतपणे 3-4 दिवसांपूर्वी पदभारही स्वीकारला. मात्र कार्यकाळ पूर्ण न झाल्याचा मुद्दा उपस्थित करत विश्व पानसरे यांनी बदलीला कॅटमध्ये आव्हान दिलं. कॅटने 9 जूनपर्यंत स्थगिती दिली आणि त्यानुसार पानसरे बुधवारी सकाळी 7:30 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाले आणि खुर्चीचा ताबा घेतला. या घडामोडींमुळे नव्याने आलेले निलेश तांबे सध्या अप्पर पोलीस अधीक्षक दालनात बसून असून त्यांनी मात्र पोलीस अधीक्षक पदाचा कारभार सुरूच ठेवला आहे. त्यामुळे एकाच जिल्ह्यात 2 एसपी कार्यरत असल्याचं चित्र दिसत आहे. या पेचातून मार्ग काढण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे बुलढाण्यात दाखल झाले. दोन्ही अधिकाऱ्यांशी स्वतंत्रपणे बैठक घेतली, मात्र प्रसार माध्यमांना कोणतंही उत्तर न देता ते माघारी निघून गेले. यामुळे या सगळ्या प्रकारावर अजूनही अनिश्चिततेचे सावट आहे. गृह विभाग यावर कोणता अंतिम निर्णय घेणार आणि तो कुणाच्या बाजूने झुकणार हे पाहणे औत्सुकतेचे ठरणार आहे. दरम्यान जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा आणि सामान्य नागरिक यांच्यात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय.